तिला खरं तर असं सांगावं लागतं की एवढी नको गोड वागूस, अति गोड वागतेस तू कधी कधी, ज्याची कधी कधी गरज नसते इन जनरलच. म्हणजे
पासून वाट बघत होते आणि बिचाऱ्यांना प्रत्येकाला प्रत्येक वेळेला असं वाटत होतं की नाही आता हे फसणार नाही, आता हे स्वप्न असणार. सो आता हो.
इवन जेव्हा खरं रिव्हील होणार होतं तेव्हा पण सगळ्यांच्या कमेंट्स अशा आल्या की नाही. एक आपलं कॉमन गाणं आहे, ढील दे ढील दे दे रे भैया इस पतंग को ढील दे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री Marathi Manoranjan Vishwa या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मकर संक्रांती निमित्ताने star pravahवर मकर संक्रांती सेलिब्रेशन असं आपण साजरं करतोय आणि आता आपल्यासोबत आहे सर्वांच्या अगदी लाडक्या अशा एक खूप गोड अशी एक जोडी आहे, ती म्हणजे शुभविवाहमधली. त्यांचं आपण पहिलं स्वागत करूया. सगळ्यांना असं मकर संक्रांतीसाठी स्पेशली आपल्या star pravahसाठी वाटच बघत असत प्रेक्षक की आपण कधी भेटतोय आपल्या आवडत्या कलाकारांना. तर तुम्हाला काय वाटतंय त्यांना पहिलं मकर संक्रांतीचा विश?
सगळ्यांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही संक्रांतीच्या इव्हेंटला यावर्षी पहिल्यांदा चालू आहे सिरियल सुरू झाल्यापासून. म्हणजे मला आठवत नाही ह्याच्या आधी झाला होता की नव्हता झाला.
नाही, माझ्या मते मला आठवत नाही, कारण की ह्याच्या आधी होळीचा झाला होता आणि त्याच्यानंतर हाच बहुतेक, म्हणजे मागच्या 2 वर्षामध्ये सिरियल सुरू झाल्यापासून तरी मला आठवत नाहीये.
होळीचा हां सेलिब्रेशन केलं होतं. हो, तर हा पहिलाच इव्हेंट आहे आमचा संक्रांतीचा आणि खूप मस्त वाटते, कमाल वाटते. तू म्हणालीस तसं की सगळ्यांची भेट होते, अदरवाईज ती होत नाही, त्याच्यामुळे छान वातावरण असतं ऑलरेडीच, त्याच्यामुळे छान वाटतं.
हो हो, तुम्ही दोघं खूप छान दिसताय. ताई स्पेशली तू म्हणजे काळ्या साडीमध्ये आहा, आणि दादा तू पण भारी.
Thank you.
मग तुम्ही एकमेकांना पहिली कॉम्प्लिमेंट दिली की नाही अशी भेटल्यावर?
कॉम्प्लिमेंट आता खरं सांगायचं तर 2 वर्ष झाली आहेत <laughs> सिरियलला आणि आम्ही दोघंही म्हणजे असं काही फेस्टिव्ह लुक असेल तर ते चालूच असतात एक तर सिरियलमध्ये आणि ही नेहमीच अशी सजून धजून येत असते, त्याच्यामुळे आता काय वेगळी कॉम्प्लिमेंट द्यायची, ती असं छान दिसतेच प्रत्येक वेळेला कुठल्याही साडीमध्ये किंवा कुठल्याही लुकमध्ये, त्याच्यामुळे ते काय
हो.
पण छान दिसतोय हा पण कुर्त्यामध्ये.
आता.
काळा कुर्ता, एकतर काळा कुर्ता मला खूप आवडतो पर्सनली, काळा आणि पांढरा कुर्ता.
हा.
सो छान दिसतोयस.
तू पण छान दिसतेस.
Thank you.
अशा गोड गोड कॉम्प्लिमेंट दिल्यावर गोड गोड काय बोलावं असं वाटेल की आता आज तू खूप अशी गोड आहेस किंवा तुमच्या स्वभावामधला एखादा गोडवा तुम्हाला आवडतो एकमेकांबद्दलचा?
मधुराचा स्वभावच गोड आहे आणि ती सगळ्यांशी गोडच बोलत असते आणि तिचं वागणं पण गोडच आहे. म्हणजे तिला खरं तर असं सांगावं लागतं की एवढी नको गोड वागूस, अति गोड वागतेस तू कधी कधी, ज्याची कधी कधी गरज नसते इन जनरलच. म्हणजे त्याच्यामुळे ते मी तिला अधूनमधून सांगत असतो. पण आजच्या मकर संक्रांतीच्या दिवशी मी तेवढंच सांगेन की नाही, गोड गोड बोला सांगायचं वेगळं काय, ती ऑलरेडी गोडच बोलते, त्याच्यामुळे तिला वेगळं सांगायची गरज नाही. हा माझा मुद्दा आहे.
अति गोड बोलू नकोस हे त्याला मला सांगायचंय.
अति गोड बोल
Okay fine.
ते सांगतच असतो मी, पण आज एवढंच सांगेन की गोड गोड बोल, पण त्यात काय सांगायचं असं.
ओके,
तुला काय सांगावंसं वाटेल दादाबद्दल?
त्याच्यातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे खूप माझा गोड मित्र आहे तो आणि त्याच्यामधल्या सगळ्याच म्हणजे तो चांगला अभिनेता आहे, चांगला मित्र आहे, चांगला तो खूप छान दिसतो सुद्धा, चांगला क्रिटिक पण आहे. सो सगळंच छान आहे याच्यामध्ये. <laughs> अजून काय वेगळं मी सांगू? सो असा एक मित्र प्रत्येकाच्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे की जो फार गोड बोलत नाही, जे खरं आहे ते सांगतो तोंडावरती की बॉस ये देख अभी क्या है. म्हणजे असा मित्र असणं खूप गरजेचं. So I am happy.
वा, अशा एकमेकांबद्दल छान छान कॉम्प्लिमेंट दिल्यानंतर प्रेक्षक आतुर आहेत की आता मकर संक्रांती निमित्ताने तुम्ही काय आम्हाला दाखवणार आहात का सिरियलमध्ये स्पेशली?
हो, म्हणजे मकर संक्रांती प्रत्येक सणालाच काहीतरी एक स्पेशल ट्विस्ट असतो आणि आता सध्याच एक खूप मोठा ट्विस्ट झाला की रागिणीचं सत्य सगळ्यांसमोर आलं, जे ज्याची प्रेक्षक खूप जास्त मनापासून वाट बघत होते आणि बिचाऱ्यांना प्रत्येक वेळेला असं वाटत होतं की नाही आता हे फसणार, नाही आता हे स्वप्न असणार. सो आता हो,
इवन जेव्हा खरं रिव्हील होणार होतं तेव्हा पण सगळ्यांच्या कमेंट्स अशा आल्या की नाही आता मग काहीतरी काय, मी काही कमेंट्स वाचल्या की भूमीची वाचाच जाईल, ही पण कमेंट आलेली मी वाचली आहे.
आता लॅपटॉप क्रॅश झाला तसंच काहीतरी होईल. वाचा.
म्हणजे ते कमेंट्स वाचून खूप हसायला येतं, पण ॲट the same time हे कळतं की तुम्ही किती जेन्युनली बघताय सिरियल आणि तुम्हाला किती त्रास होतोय की आम्हाला त्रास होतोय रागिणीमुळे.
हो हो आणि हां,
सो खरंच thank you, तुम्ही एवढी फॉलो करता सिरियल आणि मान्य आहे तुम्ही शिव्या घालता मला की मला कसं कळत नाही आणि कसं समजत नाही, पण ते सगळं तुमचं प्रेम म्हणून आम्ही स्वीकारतो आणि त्याच्यातनंच आम्हाला कळतं की तुम्ही किती मनापासून बघताय सिरियल. सो thank you खरंच.
thank you.
तुम्ही त्यांना एवढी वाट बघायला लावता की बिचाऱ्यांना खोटंच वाटतं आतापर्यंत की नाही नाही आता हे खरं नसणार आहे, स्वप्नच असणार आहे.
मग आता फायनली झालंय.
पण हे बघ कसं आहे, वाट बघायला लागल्यानंतर जेव्हा गोष्टी मिळतात, जेव्हा आपल्याला हवी ती गोष्ट घडते, त्याचा आनंद जास्त असतो ना, म्हणून ती वाट बघायला लावणं असतं थोडंफार.
सब्र का फल मीठा होता है अशा प्रकारे.
हां, येस राईट.
आणि आता संक्रांती विषयी सांगायचं झालं तर संक्रांतीचा पण आम्ही परवाच एक सिक्वेन्स शूट केला. सो आता तो तुम्हाला काही दिवस नंतर बघायला मिळेल, पण त्याच्यात पण काही ना काही घडणार आहेच, सो ते सुद्धा तुम्ही बघाच.
काय 2-4 5-6 दिवसांमध्ये मिळेल. ट्विस्ट काही संपत नाहीये, ट्विस्ट आहेत.
हो, ते असणारच, त्याशिवाय मजा काय मग. आता तुम्ही असे सण आले की गोडधोड होतच, मग तुम्हाला गोडधोड खायला मिळतं की नाही, की फिटनेस फ्रीक आहात तुम्ही दोघंही?
माझ्याकडे बघून तुला मी वाटत असेल फिटनेस फ्रीक, तर तसं अजिबात नाही आहे.
वाटतं.
ते ते ब्लॅक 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 घालायचं ते काही फायदे असतात.
काळ्या रंगाची शक्ती माझ्याकडे बघूनही नाही वाटू शकत.
काळ्या रंगाची शक्ती, कमरा आज की अंधेरा कायम रहे, त्याची ती वेगळी शक्ती आहे, खरं आहे. पण नाही, मी फिटनेस फ्रीक म्हणजे मी खूप प्रयत्न करत असतो वेळ काढून. एकतर सकाळी लवकर उठायला जमत नाही, तो सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे आणि तो बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असेल, तो मी सुद्धा फेस करतोय. पण जेवढं जमेल तेवढं एक्सरसाइज करत असतो. पण मी प्रचंड खूप मोठा फूडी आहे, त्याच्यामुळे मला गोड ॲक्च्युली एवढं नाही आवडत, पण मला वेगवेगळे टाईपचे आणि क्विझिन्स आणि वेगवेगळं व्हेज नॉनव्हेज सगळं खायला आवडतं. त्याच्यामुळे तिकडे मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकत. ते खावंसंच वाटतं मला, पण त्याच्याबरोबर एक्सरसाइज आणि डाएट करणं पण गरजेचं आहे, जे होत नाही. पण हां, म्हणजे संक्रांतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर माझी आई तिळाच्या वड्या खूप उत्तम बनवते, त्या मी दरवर्षी खूप खातो. आणि गुळाची पोळी विथ साजूक तूप, ते तर मला भयंकर आवडतं.
हो,
ह्याच सगळ्या गोष्टींमुळे हे मेंटेन होत नाही, फिजिक मेंटेन होत नाही. हा सगळ्यात मोठा त्रास आहे माझ्या आयुष्यात. पण काय करणार, बोल आता.
बरोबर आहे.
<laughs>
झालं सगळं सेमच आहे इथे. मी फूडी आहे हे मला रिसेंटली इन्व्हेंट झालंय की ओ मला वेगवेगळे पदार्थ आवडतात खायला, त्यामुळे मी खूप खात असते. आणि व्यायाम नाही जमते करायला, <laughs> एक्सरसाइज नाही जमते करायला, खूप हेक्टिक चाललं असल्यामुळे. बट स्टील मी गोड फार नाही खात, मला गोड काही फारसं आवडतही नाही. आणि प्लस हेल्थ इश्यूज, म्हणजे हेल्थ लक्षात घेता, फिटनेस लक्षात घेता की आपल्याला एक्सरसाइज नाही करायला मिळते, जरा थोडा तोंडावरती ताबा ठेवावा म्हणून मग मी गोड पण तशी फार खात नाही. मला काही फार विशेष, I am not that गोड गोड लवर. <laughs>
तुमच्या आठवणीतली एक गोष्ट आहे का की मी आता मिस करतो ही सणाला, संक्रांतीबद्दल?
संक्रांतीला मिस करतोय म्हणजे एकतर संक्रांतीच्या दिवशी अशी काय आम्हाला सुट्टी नसते, त्याच्यामुळे शाळेत कॉलेजमध्ये असताना वगैरे ॲटलिस्ट शाळा वगैरे किंवा कॉलेज झाल्यानंतर संध्याकाळी टेरेसवर जायचा चान्स असायचा.
हो,
पण आता 10 वाजता वगैरे पॅकअप होतं, त्याच्यामुळे ते सगळं संपलेलं असतं घरी पोचेपर्यंत.
बरोबर.
ते एक मिस करतो मी, कारण की मला स्वतःला पतंग उडवता येत नसलं तरी ते संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या 2-3 दिवशी काही जण प्रॅक्टिस बिक्टिस करायला पण जातात, जे प्रॉपर उडवणारे असतात.
हो हो हो,
सो आणि मेन संक्रांतीच्या दिवशी टेरेसवर जाऊन जो काय माहोल दिसतो ना आकाशामध्ये, वेगवेगळ्या रंगांचे पतंग आणि काही जवळ काही लांब खूप दूर आणि पूर्ण आकाश भरलेलं असतं, ते खरंच मी मिस करतोय. कारण की मला आठवत नाही मी गेली अनेक वर्ष हे व्हिज्युअल बघितलेलंच नाही आहे.
बघितलंच नाही.
त्याच्यामुळे असं कधीतरी चुकून माकून बाहेर पडलेलं असताना असं आकाशात बघितलंय, पण ते तेव्हा काही फारसं दिसलेलं नाही मला. पण ते जे स्वतःच्या बिल्डिंगच्या टेरेसवर जाऊन तो नजारा बघण्यात जी मजा आहे ना, ती मी मिस करतो.
किती छान. आणि तू असं काय मिस करतेस?
मी माझ्या घरालाच मिस करते, कारण मी पुण्याची असल्यामुळे माझी सगळी फॅमिली पुण्यात असते, मी इथे एकटी राहते.
अच्छा,
सो सणासुदीच्या दिवशी जे घरा फॅमिलीबरोबर जे टाईम स्पेंड करणं असतं किंवा त्यावेळेला हमखास सगळेजण सुट्टी घेऊन घरी असतात, सो ते सगळं मी खूप मिस करते. सो पण तरी ठीक आहे, it's a part of काय Growing up.
लाईफ.
<laughs> पण पतंग मला ना, माझी खूप इच्छा आहे की अहमदाबादला I think so kite festival असतो, मला तिथे जायचं आहे.
हो,
आणि आजकाल जेवढे लहानपणी आकाशामध्ये जेवढे पतंग दिसायचे तेवढे काही आता पतंग दिसतही नाही. म्हणजे माझ्या मते लोकांनी पतंग हे उडवणं कमी केलेलं आहे बहुतेक. पण मला ॲक्च्युली जायचं आहे अहमदाबादला काईट फेस्टिवलला, असे फुल सगळं गच्च भरलेलं असतं.
हो, मला पण जायचंय तिकडे.
किंवा I think so कच्छला पण करतात काईट फेस्टिवल, कच्छला पण असतो ना I think so रणोत्सवला, राईट.
हा, हे रण उत्सव असतं, तर तिकडे तुला जायला असं आवडणार आहे.
या, इच्छा आहे, इच्छा आहे.
हे ते तर काय कळतच नसेल ना कोण कोणाचा पतंग उडवतोय.
हो
म्हणजे एकदा आकाशात गेल्यानंतर आपला पतंग नक्की कुठला हे शोधायलाच 5 मिनिटं जात असतील.
कुठला आणि आपला कटला, कुठला कटला, खरंच कटला.
आणि ते शोधेपर्यंत गेला तो असा उडत उडत खाली पडला तो.
हा, I know. पण खूप मोठे मोठे पतंग असतात, काहीतरी ह्यूज असतात.
हो, त्यांचे वेगळे असतात.
हा,
दादा, सगळ्यांना माहिती आहे की तू खूप सुंदर गायक आहेस, तर मकर संक्रांतीबद्दल तुला कुठलं गाणं असं गावंसं वाटेल?
मकर संक्रांतीची अशी गाणी एवढी काय नाही आहेत. एक आपलं कॉमन गाणं आहे, ढील दे ढील दे दे रे भैया इस पतंग को ढील दे, मस्ती में सारे ना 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 रे, ढील दे दे रे ढील रे भैया.
मस्ती में जाए रे भैया.
खूप छान, दोघांनी मस्त जुळवून गायलंय ते.
सांभाळून म्हणायचंय का तुला?
ते मला सवय झाली
एकमेकांना सांभाळत, कारण की मला माझा सूर चांगला आहे, माझे शब्द माती आहेत, त्याच्यामुळे मी चांगल्या चालीत गाऊ शकतो.
2 वर्ष एकमेकांना सांभाळत आम्ही काम करतो आहोत.
प्लीज हे समजून घ्या माझं. आणि शब्दांमध्ये मी माती खात असतो. पण माझी को ॲक्टर मधुरा देशपांडे यांनी मला सांभाळून घेतलं, तर ती सुरांमध्ये माती आहे थोडीशी. म्हणजे नाही, आहे, चांगली आहे, चांगली आहे म्हणजे, पण शब्दांमध्ये चांगली आहे, चांगली आहे.
काही बोलतो, प्लीज त्याला सांगा यार, ह्याच्या एवढं नाही गातायत मला चांगलं. तर हा म्हणजे काय बोलावं
ठीक आहे, सांभाळून सांभाळून आम्ही छान एक काय गायले. गोड मानून घ्या, संक्रांत आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड माना आणि आमचं गाणं सुद्धा गोड मानून घ्या.
संक्रांतीच्या दिवशी.
Thank you.
चालेल, thank you. मला खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारायला. तुम्ही प्रेक्षकांना शेवटी काय सांगाल?
प्रेक्षकांना जाता जाता परत हेच सांगू की संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाकी तसं काही दिवाळीसारखं काही हार्म नाही आहे, फक्त हार्म एकाच गोष्टीचा आहे, तो म्हणजे मांजा. सो खास करून टू व्हीलर जे चालवतात त्यांनी जरा प्लीज काळजी घ्या. ते जी काय ती तार जी काय मिळते ती पाहिजे तर लावून घ्या, ती तुमच्याच सेफ्टीसाठी आहे, तेवढी फक्त काळजी घ्या. आणि पतंग उडवणाऱ्यांनी सुद्धा टेरेसवर जाऊन उडवा, हां, रस्त्यावर उडवू नका, म्हणजे ॲक्सिडेंट्स होणार नाहीत, एवढंच एक सांगायचं.
रस्त्यावर नका.